पण शेवटी सरकार कशाकरता स्थापन करायचं आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजी आहेत. जर चुकीचं मत गेलं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला, पाच वर्ष मोदीजींच्या संपूर्ण योजनेला हे महाविकास आघाडी ब्रेक लावल्याशिवाय राहणार नाही आणि उलट मोदीजींना बदनाम करतील. म्हणजे योजना घेणार नाही. जसं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद केल्या. मी नाव घेऊन सांगतो आपल्याला, उद्धव ठाकरेंनी पंधरा योजना बंद केल्या मोदी सरकारच्या. प्रधानमंत्री आवास योजना बंद केली, साऱ्या योजना बंद केल्या. सारे ज्या ठिकाणी कम्प्लिशन सर्टिफिकेट पाठवायचे होते केंद्र सरकारला आणि फंड घ्यायचे होते, कधी उद्धव ठाकरेंनी दिल्ली सरकारची कधी सपोर्ट केला घेतला नाही. त्याला इगो आला की मला दिल्ली सरकारचा सपोर्ट नको, मी चालवून घेईन. पर्याय काय पर्यायाने काय झालं, महाराष्ट्रामध्ये पंधरा योजना बंद पडल्या, जवळपास तीन कोटी लोकांचं नुकसान झालं. आता जर महाविकास आघाडीचं चुकीचं सरकार आलं, दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदी सरकारचा कुठलाही योजना, डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर हे सरकार घेणार नाही.